नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. गुरुवार पाच सप्टेंबर सायंकाळचे उजनी अपडेट. उजनीच्या वरील पुणे जिल्ह्यातील धरण पाणलोट क्षेत्रात आज दिवसभरात पावसाचा जोर वाढला. धरण पाणलोट क्षेत्रातून घाटमाथ्यावरून धरणात येणाऱ्या पावसाच्या पाण्यात वाढ झाली. त्यामुळे उजनीच्या वरील पुणे जिल्ह्यातील भीमा खोऱ्यातील धरणामधून नदीपात्रात सोडण्यात येत असलेल्या विसर्गात वाढ केली जात असून खडकवासला धरण साखळीतील टेमघरमधून तीनशे पंधरा क्युसेक, वरसगाव दोन हजार आठशे पन्नास क्युसेक, पानशेत दोन हजार पाचशे चोपन्न क्युसेक तर खडकवासला धरण सांडव्यातून मुठा नदीपात्रात अकरा हजार सातशे चार क्युसेक विसर्ग सोडण्यात आला. परिणामी पुणे बंड गार्डन विसर्गात सकाळी सहाच्या तुलनेत सायंकाळी सहा वाजता आठ हजार दोनशे पंधरा क्युसेकने वाढ झाली. तो तेरा हजार आठशे क्युसेक झाला. तसेच पवना धरणामधून दोन हजार दोनशे वीस क्युसेक, मुळशी अकरा हजार सातशे बेचाळीस क्युसेक, चासकमान तीन हजार एकशे वीस क्युसेक, भामा आसखेड एक हजार दोनशे अठ्ठावीस क्युसेक, वडिवळे दोन हजार सातशे एकोणतीस क्युसेक, गोड दोन हजार सातशे नव्वद क्युसेक अशा प्रमाणात पाणी नदीपात्रात सोडले जात आहे. हे सर्व पाणी उजनीत येत असल्याने उजनीत दौंड येथून येणाऱ्या विसर्गात वाढ होत असून सायंकाळी सहा वाजता दौंड विसर्ग नऊ हजार चारशे बावन्न क्युसेकवर पोहोचला. उजनीतून भीमा नदीत सोडण्यात येत असलेल्या पाण्यात दुपारी दोन वाजता वाढ करण्यात आली असून उजनीतून भीमा नदीत बारा हजार दोनशे क्युसेक विसर्ग सोडला जात आहे. त्याचबरोबर नीरा खोऱ्यातील वीर धरण सांडव्यातून देखील नीरा नदीपात्रात सोडण्यात येत असलेल्या विसर्गात सकाळी सहा वाजता वाढ करण्यात आली असून तो पंधरा हजार दोनशे एकसष्ट क्युसेक करण्यात आला. नीरा नरसिंहपूर संगम येथील विसर्ग अकरा हजार तीनशे साठ क्युसेक तर पंढरपूर येथील विसर्ग दहा हजार आठशे अडुसष्ट क्युसेक आहे.